ना मुंडे यांच्या गाडीमध्ये पिस्तोल ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी ठेवला आहे आणि तो साडीतला व्यक्ती कोण हे जे कटकारस्थान केलेलं आहे परळी येथे तुम्ही मीडियाने दाखवलेलं आहे त्याच्यात पोलीस अधिकारी आहेत ते साडीतल्या माणसांनी बंदूक ठेवल्याच्या नंतर जे असे खाली हातपाने मागून ते ड्रॉप करतायत ज्यांच्या चेहऱ्याला ज्यांचे तोंड यांनी बांधलेले आहेत काय नाही मास्क नाही रुमाल नाही आडवे लावले स्कार्फ तर हे वाले लोक पोलीस अधिकारी आहेत आणि ते आजही बीड पोलीस दलामध्ये आहेत हे जे लोक आहेत यांच्यावरती कारवाई व्हावी यांचं सस्पेन्शन व्हावं आणि त्यानंतर जर दोषी सापडले तर हे रेम्यू फ्रॉम सर्व्हिस व्हावे किंवा यांनी बाहेर जाऊन किमान नवीन टोळ्या तरी तयार कराव्यात कारण यातला एक